नमस्कार. श्रीकलाने मोठ्याबाईंच्या चहामध्ये अर्क टाकलेला असतो, त्यामुळे मोठ्याबाई श्रीकलाच्या तालावरती नाचत असतात. श्रीकलाने मोठ्याबाईंना सांगितलेलं असतं, आपल्या गावामध्ये जी विहीर आहे ना, त्या विहिरीत जाऊन उडी मारा. आणि म्हणून मोठ्याबाई तिकडे जात असतात. तेवढ्यात इंदूसुद्धा त्यांना बघते. इंदू मोठ्याबाईंना खूपच विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या मोठ्याबाई मात्र काहीच उत्तर देत नसतात. हे बघून मात्र इंदू खूपच घाबरते. इंदू लगेच म्हणते, मोठ्याबाई अहो काय झालंय तुम्हाला, तुम्ही काहीच कशा बोलत नाही आहात, अशा शांत कुठे चाललायत? आणि इंदू त्यांच्या पाठीपाठी जाते. इकडे श्रीकलाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. श्रीकला म्हणत असते, उद्या अधोक्षज दादांना तर मोठ्याबाईंच्या चितेला आग लावावी लागणार. आता मात्र मला खूपच बरं वाटतंय, एवढा आनंद झालाय ना मी सांगू शकत नाही. आली मोठी मला स्वतःच्या तालावर नाचवणारी. तर इकडे मोठ्या बाई विहिरीजवळ आलेल्या असतात आणि त्या विहिरीजवळ येऊन विहिरीवर चढून उडी मारणार, तेवढ्यात मात्र इंदू मोठ्या बाईंना खाली उतरते आणि सनकन अशी एक कानाखाली मारते. तेव्हा मात्र मोठ्या बाई शुद्धीवर येतात. मोठ्या बाई इंद्रायणीला बोलतात, मी मी इथे कशी काय, मी इथे आलीच कशी काय? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई हाच प्रश्न मी तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्ही मात्र माझ्या बोलण्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही आहात. मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय, काय झालंय काय तुम्हाला मोठ्या बाई? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा ती श्रीकला एक नंबरची खोटारडी खोटारडी. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही तिच्या हातचं काही प्यायला होतात का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो तिच्या हातचा मी चहा प्यायले होते. तेव्हा इंदूला सगळ्या गोष्टी कळून चुकतात आणि इंदू लगेच बोलते, काय तुम्ही तिच्या हातचा चहा प्यायला होतात? याचा अर्थ तुम्हाला कळतोय का मोठ्या बाई, तिने असं काहीतरी मिक्स केलं होतं ज्यामुळे तुम्ही तिच्या तालावर नाचत होतात. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, त्या श्रीकलाला तर मी आता सोडणार नाही. कोण समजते कोण ती श्रीकला स्वतःला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई थांबा, घाई करू नका. मोठ्या बाई तुम्ही घाई करून काय काय मिळवणार आहात? तुम्हाला कळतंय त्या श्रीकलाने अगदी योग्य प्लॅन आखला, तिने तुम्हाला मारण्याचा प्लॅन केला, आता तुम्ही सुद्धा मरण्याचं नाटक करायचं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मोठ्या बाई तुम्ही आता मरणाचं नाटक करायचं, जेणेकरून त्या श्रीकलाला आपण चांगलंच तोंड घशी पाडू.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला कळतंय का तू मला काय सांगतेस ते? तेव्हा इंदू बोलते, मी जे काही सांगते ना ते अगदी खरं खरं सांगते. आता तूच विचार कर नक्की काय करायचं ते. मला खरं तर तुझ्या बोलण्याचं काहीच समजत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, त्या श्रीकलाने तुमच्यावरती जादूटोणा करून तुम्हाला विहिरीत पाडून तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, बरोबर? मग आता तसंच तुम्ही सुद्धा मरणाचं नाटक करून भूत बनून श्रीकलाला घाबरवून श्रीकलाची चांगलीच जिरवायची. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे इंदू, यामुळे जर का माझ्या घरावरती येणारं संकट थांबणार असेल ना तर मात्र मी काहीही करेन. इंदू, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू बोलते, मोठ्या बाई, त्या श्रीकलाला तर मी सोडणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी मोठ्या बाई विहिरीत पडल्यात अशी बातमी गावात पसरलेली असते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच रडकुंडीला आलेला असतो. सगळेजण मोठ्या बाईंजवळ आलेले असतात, पण मोठ्या बाईंचा श्वास थांबलाय ही गोष्ट व्यंकू महाराजांच्या लक्षात येताच व्यंकू महाराज अधोक्षजच्या खांद्यावर हात ठेवतात. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच रडकुंडीला आलेला असतो आणि तो खूपच रडायला लागतो. आणि त्याच्यानंतर मात्र चार पाच दिवसानंतर मालिका पुढे गेली असं दाखवण्यात येतं. सगळं घर पूर्णपणे शांत असतं. व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, आदू अरे शांत हो, किती दिवस हे दुःख करत बसणार आहेस? आदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा आता हे सगळं स्वीकारायची तयारी ठेव. वहिनी काही केल्या परत येणार नाहीत आणि तू या गोष्टीचा आता विचारच करू नको. तेव्हा अधोक्षज बोलतो, काका अरे तू असं कसा काय बोलू शकतोस? आई आहे ती माझी, तिचा विचार माझ्या मनात येणार नाही का? काही झालं तरी मी माझ्या आईला का वाचवू शकलो नाही? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनींनी विहिरीत उडी का मारली हेच मला समजत नाही. खरं तर वहिनी अशा नव्हत्याच. तेव्हा अधोक्षज बोलतो, राहून राहून मला सुद्धा हाच प्रश्न पडतो, आईंनी विहिरीत उडी का मारली असेल? नाही नाही, काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि जो प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करायचा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, आदू अरे तू शांत हो, आता कशाला गोष्टी कशाला सॉल्व्ह करायला पाहिजे, सोडून दे ना विचार. आणि आदू नको त्या गोष्टींचा विचार नको रे करूस आता. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं कसं बोलताय व्यंकू महाराज तुम्ही? व्यंकू महाराज असं नाही का वाटत तुम्हाला की आपण या सगळ्याच्या मुळाशी गेलं पाहिजे? तेव्हा श्रीकला बोलते, कशाला, आपला आपला माणूस कायमचा आपल्याला सोडून निघून गेला, आता काय गरज आहे त्या गोष्टींचा पाठपुरावा करून? त्यापेक्षा आपण सुद्धा आता पुढे गेलो तर बरं होईल.
तेव्हा इंदू बोलते, जोपर्यंत मोठ्या बाईंच्या त्या गुन्हेगाराला मी पकडत नाही ना तोपर्यंत मोठ्या बाईंना न्याय मिळणार नाही, तोपर्यंत त्यांच्या आत्म्याला शांती लाभणार नाही आणि त्यासाठी मात्र मी हे सर्व करणारच. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला हे सर्व काय करायची गरज आहे? मोठ्या बाईंना सुद्धा वाटतच असेल ना की अधोक्षज दादांना त्रास होऊ नये म्हणून. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो, पण माझी सुद्धा इच्छा आहे आईच्या गुन्हेगाराला पकडायची. जोपर्यंत आईचा गुन्हेगार सापडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज असं बोलताच श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे श्रीकला तिच्या बेडरूममध्ये असते आणि म्हणत असते, ह्या मोठ्या बाई तर हे जग सोडून निघून गेल्या, पण कायमचं मात्र अजून मला या सर्व गोष्टींमध्ये अडकून पडायला झालंय. काय करावं ना तेच कळत नाहीये. सगळ्या गोष्टी संपल्यात असं वाटायला लागलंय. लवकरात लवकर काहीही करून सगळ्या गोष्टी मला माझ्या पद्धतीने कराव्याच लागतील, पण काय करू त्यासाठी मी? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला अगं काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ अरे मला समजतच नाही, मोठ्या बाई आता या जगात नाहीत ना, मग कशाला उगाच गोष्टी खणून काढायच्या? तेव्हा गोपाळ बोलतो, अगं असं काय बोलतेस, कळलं पाहिजे ना काकूने असं का केलं म्हणून. त्या गोष्टी जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शांत राहून चालणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच घाबरलेली असते. ती स्वतःशीच बोलते, असंच जर का चालू राहिलं तर कसं होईल, मला तर कळतच नाहीये, मला समजतच नाहीये, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पिछा सोडवला पाहिजे, नाहीतर मात्र वाट लागली. तेव्हा मात्र श्रीकलाची खूप चिडचिड झालेली असते. तेवढ्यात घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, आता कशा लाईट गेल्या, थांब मी आलोच. आणि लगेच तिथून गोपाळ निघून गेलेला असतो. श्रीकला मात्र एकटीच बेडरूममध्ये असते. अचानक तिच्या बेडरूमच्या खिडक्या जोरजोरात आपटायला लागतात. श्रीकला खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, बेडरूमच्या खिडक्या अशा कशा काय आपटायला लागल्या, अचानक एवढा वारा कसा काय यायला लागला? म्हणून ती खिडकी बंद करायला जाते आणि खिडकीतून हात बाहेर काढताच मोठ्या बाई तिचा हात गच्च पकडतात. श्रीकला जेव्हा मोठ्या बाईंना बघते तेव्हा मात्र ती मोठ्याने ओरडते, मोठ्या बाई तुम्ही? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, माझ्या चहामध्ये काहीतरी मिक्स करून मला मारलंस ना, सोडणार नाही तुला श्रीकला, मी तुला न्यायला आलीये श्रीकला, न्यायला आलीये. तेव्हा श्रीकला बोलते, मोठ्या बाई मी काहीच केलं नाही, सोडा मला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, सोडणार तर नाहीच मी तुला श्रीकला, आता तर मी तुला माझ्या सोबत घेऊनच जाणार, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार.
तेव्हा श्रीकला बोलते, मोठ्या बाई मी तुमच्यासोबत काहीच केलं नाही, तुम्ही असा विचार कशाला करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तू मला मारलंस, तू माझा जीव घेतलास, तुझ्यामुळे मी विहिरीत विहिरीत उडी मारली, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, मोठ्या बाई उगाच काहीही बोलू नका. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, आता तुझा खेळ समाप्त श्रीकला, आता तुझी वाट लागणार, मी तुला घेऊन जायला आले श्रीकला, घेऊन जायला आले. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्या बाईंकडे बघतच बसते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. ती ओरडत ओरडत हॉलमध्ये आलेली असते. तिथे व्यंकू महाराज सगळेजण असतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय झालं, किती घाबरली आहेस तू? तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा बाबा मोठ्या बाई आल्यात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो, अगं वहिनी कशा येतील, वहिनी या जगातच नाही आहेत. तेव्हा श्रीकला म्हणते, मोठ्या बाई आल्यात, त्या भूत बनून आल्यात आणि त्या मला न्यायला आल्यात. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला गप्प बस, आमचा या गोष्टींवरती अजिबात विश्वास नाही, भूत वगैरे असं काही नसतं ग. तेव्हा श्रीकला बोलते, तुमचा नसेल पण माझा आहे, त्या माझ्याशी असं का वागतायत? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कुठे आहेत वहिनी, सांग ना श्रीकला, कुठे आहेत वहिनी? तुला वहिनी दिसतायत ना, मग त्या तुझाच पाठलाग का करतायत? तू काही त्यांच्या बाबतीत वाईट केलंयस का? तेव्हा श्रीकला घाबरते आणि बोलते, नाही बाबा, मी त्यांच्या बाबतीत काय वाईट करणार आहे, बाबा प्लीज असा विचारसुद्धा तुम्ही मनात आणू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुला घाबरायची गरजच नाही, श्रीकला तू जरा शांत राहशील का? तेव्हा श्रीकला बोलते नाही. आणि तेवढ्यात मात्र जोरात समोरचा दरवाजा आपटतो आणि श्रीकला मोठ्याने ओरडते. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला ग शांत हो, हवेने दरवाजा आपटलाय. तेव्हा श्रीकला मात्र खूपच घाबरलेली असते आणि तेवढ्यात मोठ्या बाई दरवाजातून आत येत असतात. केस सोडलेली असतात. त्यांचा भयंकर अवतार बघून श्रीकला खूपच घाबरते. श्रीकला म्हणते, बघा बघा मोठ्या बाई आल्यात. तेव्हा सगळेजण दरवाजाकडे बघतात पण कोणीच नसतं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, असं काय करताय, ह्या बघा ना माझ्या समोर चालत येतायत, प्लीज प्लीज तुम्ही असं काय करताय, तुम्ही मुद्दामून करताय का सर्वजण? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अगं असं काय बोलतेस तू, जरा तरी बोलताना विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला चिडलेली असते. ती म्हणते, अहो बाबा तुम्ही असं काय करताय, ह्या बघा ना, ह्या बघा मोठ्या बाई माझ्या जवळ आल्यात. आणि मोठ्या बाई लगेच श्रीकलाच्या गळ्याजवळ हात नेतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आता संपलीस तू, मी तर तुला माझ्यासोबत नेणारच श्रीकला, मी तुला माझ्यासोबत कायमचं नेणार. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती म्हणते, नाही मला यायचं नाहीये, मला जगायचं आहे.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज, गोपाळ सगळेजण श्रीकलाकडे बघत असतात. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालंय? तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं खोटारडेपणा बंद कर, अगं सांग सगळ्यांना तू मला मारलंस म्हणून. तेव्हा श्रीकला बोलते, नाही मी तुम्हाला नाही मारलं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तू जर का सगळ्यांसमोर कबूल केलंस ना की तू मला मारलंस तर मी तुला एक वेळ सोडून देईन, एक वेळ मी तुला माफ करेन. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, हो मोठ्या बाई हो, तुम्ही खरंच खरंच स्वतःहून हे सांगताय ना की तुम्ही मला सोडाल म्हणून, मग मी सगळ्यांसमोर कबूल करते, मी तुमच्या चहामध्ये अर्क टाकला होता आणि तुमचा जीव घेतला. मोठ्या बाई मी तुम्हाला कायमचं या जगातून बाहेर काढलं. तेव्हा मात्र घरातल्या लाईट्स लागतात आणि श्रीकला मात्र सगळ्यांकडे बघत असते. समोरच उभ्या असलेल्या मोठ्या बाईंना बघून श्रीकलाला धक्का बसतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई तुम्ही तुम्ही अजून गेला नाही, तुम्ही तर कबूल केलत ना की तुम्ही जाणार आहात म्हणून, तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन जाणार नाही म्हणून, मोठ्या बाई जा ना आता तुम्ही. तेव्हा मोठ्या बाई हसायला लागतात. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बघा बघा कशा मोठ्या बाई हसतायत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज क्षणाचा विलंबही न करता श्रीकलाच्या सटकन अशी एक कानाखाली मारतात. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा अहो काय करताय तुम्ही? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, आम्हीच हे सर्व नाटक रचलं होतं श्रीकला. जेव्हा इंदूने आणि मोठ्या बाईंनी माझ्या कानावरती या गोष्टी घातल्या तेव्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन मी हे सगळं नाटक करायचं ठरवलं. श्रीकला एक नंबरची खोटारडी निघालीस तू, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण विश्वासघातकी निघालीस तू. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, तुम्ही सर्वजण असं का वागताय तेच मला कळत नाहीये. बाबा अहो मी काहीच केलं नाही, हे सर्व मोठ्या बाईंनी मुद्दामून केलंय. तेव्हा मोठ्या बाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला जेव्हा तू माझ्या चहामध्ये अर्क टाकलास आणि मला त्या विहिरीमध्ये उडी मारायला सांगितलीस ना, तेव्हा माझ्या सुनेनं इंद्रायणीने मला शुद्धीवर आणलं आणि तेव्हाच खरा तर तुझ्या विरोधात प्लॅन शिजला. श्रीकला तेव्हाच तुझी वाट लावायचं आम्ही ठरवलं. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळ्यांनी गप्प बसा, आता सगळ्यांनी तुम्ही जे काही केलंयत ना त्याची शिक्षा भोगायला मात्र तयार राहा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, लाज नाही वाटत श्रीकला, एवढं सगळं केलंस, तुला तर मी बहीण मानत होतो, प्रत्येक वेळेला तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू मात्र विश्वासघात केलास. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, हो केला विश्वासघात, कारण मला या मोठ्या बाईंना संपवायचंच होतं, त्यांच्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली होती. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तोंडाला आवर घाला तुझ्या, आता जे काही वागलेस ना त्याच्यावरती उगाचच काहीही बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, सरळ पोलिसांना बोलवा आणि हिला ताब्यात द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर श्रीकला स्वतःच्या तोंडाने सत्य ओकले, पण श्रीकला कायमची गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.